रमानं तुटक्याच दाव्याला गाय बांधली आणि ती पुन्हा बाजारात गेली. नवीन दावं विकत आणलं, त्या दाव्याला गाय बांधली. एवढ्या उन्हातान्हात तिची ये जा झाली होती, पण आनंदाच्या भरात तिला त्याचं काहीच वाटलं नाही. आनंदाच्या भरात तिने लोटलेलं दार उघडलं. दारात पाय ठेवताच तिला धम्मकन दुर्गंधीयुक्त वास आला. तो वास नाकात, नंतर डोक्यात शिरला. तिने नाक दाबून घरात प्रवेश केला. बघते तर बाजेच्या आजूबाजूला घाण पडली होती, त्यावर माशा बसल्या होत्या. लांबवर घाणीचे शिंतोडे उडाले होते. बाजेचा ठावा, गातं, दोऱ्या सर्व सर्व घाणीनं बरबटलं होतं. मुकुंदा झोपला होता. ती वाकळही आणि अंगावरचे कपडेही घाणीनं भरलेले होते. अरे देवा, हे काय आणखीन? ती मनोमन चिडली. तिच्या जीवाचा त्रागा त्रागा झाला, पण सांगणार कोणाला आणि सांगूनही कोण काय करणार होतं? यावेळी जे जे काही करायचं होतं ते तिलाच तर करायचं होतं. तिने एक नजर मुकुंदाकडे बघितलं. त्यावेळी त्याने नजर चोरल्यासारखं केलं. मग हळूच म्हणाला, मले उलटी झाली, काय करू सांभाळलंच नाही, उठून बाहेरही जाऊ शकलो नाही, अजूनही सारखी मळमळच वाटते. आता उठतं बसतं दिवसेंदिवस कठीण होऊन राहिलं, अपंग झाल्यासारखं वाटते बाप्पा, वाटते काय अपंगच झालो आता. त्याला मध्येच थांबवत रमा म्हणाली, आवो उलटीच झाली ना, उद्या झाली तर पोटातली मळमळ बाहेर पडली, त्यासाठी इतकं वाईट वाटून घ्यायचं काहीच कारण नाही. पण पहिले कसे कवेलाचे घर होते, घरावरचं एखादं कवेल काढलं का सर्व घाण काढता येत होती. आता या पुनर्वसाचे स्लॅबचे घर, इथं ते कोणाच्याच घरावर कवले नाही का एखादं टीनं टप्परही नाही. मग क्षणभर तिने मनाशी विचार केला आणि मुरलीच्या जुन्या रजिस्टरचे पुठ्ठे फाडले. चुलीतली राख घेतली, घाणीवरच्या माशा न उडवता त्यावरती राख काढली आणि मग पुठ्ठ्यानं सगळी घाण साफ करून टाकली. संपूर्ण लादी स्वच्छ पुसून काढली. मग मुकुंदाच्या अंगातले कपडे काढले, त्याचं सगळं अंग पुसून काढलं, त्याचे सगळे कपडे बदलले. सकाळचे धुवून वाळत घातलेले कपडे, धोतरं तर नुकतंच वाळलं होतं, तेच धोतरं त्याला नेसवून दिलं. ती जे जे करत होती ते सगळं मुकुंदा गुपचूप शहाण्या मुलासारखा करून घेत होता. त्याला खूपच कानकोंड वाटत होतं. तिने अर्धा ग्लास पाण्यात इलेक्ट्रॉल पावडर घातली, ते पाणी त्याला प्यायला दिलं. नंतर खाली जमिनीवर वाकळ अंथरवून त्यावर त्याला झोपवलं. एक वाकळ त्याच्या कमरेपर्यंत पांघरून दिली आणि नंतर ती बाहेर नेली बाज अंगणामध्ये आणि ती बाज तिने संपूर्ण धुवून काढली. कडक उन्हं तापत असल्यामुळे बाज लगेच सुकली सुद्धा. मग तिने त्या बाजेवर दुसरी वाकळ अंथरली आणि मुकुंदाला त्या बाजेवर झोपवलं.
वरून एक पातळशी वाकळ पांघरून दिली. नंतर त्याचे सगळे कपडे त्या भरलेल्या वाकळी घमेल्यात भरल्या. मी नदीवर जातो हे धुणं धुवाले. नदीच्या पाण्याले वाहती धार आहे, तिथं चांगलं खळं खळं धुणं होते. पण आता धारावर जासाठी लय दूर जा लागते बाप्पा. जवळपासच्या धारा उन्हामुळं खणल्यात. जरासा उशीर लागन मले घरी यासाठी, तुम्ही आराम करा, आता चांगली झोप लागन तुम्हाले. असं म्हणतच तिने डोक्यावर घमेलं ठेवलं आणि झपाझपा पावलं टाकत नदीवर आली. रमा सगळं धुणं धुवून घरी आली. एव्हाना दुपार टळली होती, दिवस उतरणीला लागला होता. ती सरळ बाथरूममध्ये गेली. स्वतःच्या डोक्यावरनं पाणी घेऊन स्वच्छ आंघोळ केली. त्यामुळे आता तिला बरं वाटायला लागलं. तिची मळमळ थांबली होती, पण काही खावंसं मात्र तिला वाटत नव्हतं. म्हणून बाहेर ऊन पडत असूनही, घरात गरमी होत असूनही तिने चहा केला. मुकुंदाला चहा दिला, स्वतःही घेतला. मग ती स्वयंपाकाला लागली. पण आता भरल्या वांग्याचा विचार डोक्यातनं आपोआप नाहीसा झाला होता. भाजी भाकरीचा स्वयंपाक करून दोघांचीही ताटं तिनं वाढून घेतली. आव उठा बरं, आपण जेवून घेऊ, मले भूक लागली. मले इच्छाच नाही व, तू जेवून घे. मी काय खाल्लं का मळमळ वाढते आणि मग थेच उलटून पडते. मग असे ते संत्र खाल्लं, थेच उलटून पडलंय. पडू द्या, मी करीन साहेब, पण दोन घास खाऊन घ्या. अहो औषध घ्या लागते तुम्हाला. या उन्हाळ्यात साध्या माणसाईचा तर जीव पाणी पाणी होते, पोटात काही नसन तर उष्णता अजून वाढन. उठा लवकर, मी इथं दोघांची ताटं वाढून आणतो. मले तर खूप भूक लागली बाप्पा. बाप्पा भूक नाही लागणार तर काय, सकाळीचपासून चहाच्या पाण्यावर वाऱ्यासारखी कुठं कुठं फिरून आली. गवतासाठी गेली, घराचं वावरातलं केलं, गाईसाठी फिरली, कपडे धुवाले नदीवर गेली. आज तर जशी तुझ्या पायाला भिंगरीच बांधली. आणि तू हे काम तर जसे गाईच्या गोठ्यातले शेणाचे पावट्याने एक पावटा उचलला का दुसरा तयारच राहते, तसे तुझे काम घरात वावरात तयारच राहते ना. निदानची सकाळीच न्याहारी तरी करून घ्यावं. पण मी असा घरबट्या झाल्यापासून तुही तर न्याहारीच बंद झाली. तू ही ये धावपळ बघून महा मन जळते बाप्पा आतल्या आत. पण मी आता काय करू शकतो? माय तर हात पाय कंबर मोडून अपंग झाल्यावानी होऊन गेलं समज शरीर. मुकुंदाचे डोळे भरून आले होते. एखादा मोठा गुन्हा केल्याची अपराधी भावना त्याच्या चेहऱ्यावर डोळ्यात उतरली होती. त्यावेळी तिलाही फार वाईट वाटलं. तिने त्याला आधार देऊन उठवलं, ताटावर बसवलं. त्यांनी कशीबशी चतकोर भाकर खाल्ली. झालं महा, आता मी लोटतो, तू जेव आरामानं, असं सांगून तो बाजेच्या आधारानं उठला आणि त्या बाजेवर झोपला सुद्धा. रमानंही जेवण केलं. नंतर रमालाही आराम करावासा वाटला म्हणून तिने जमिनीवर वाकळ अंथरली आणि त्यावरती लोटली. खरं तर ती खूप थकली होती. लवकर झोप येईल असं तिला वाटत होतं, पण का कोणास ठाऊक तिला झोप येईना. ती उठून बसली. बाजेवर मुकुंदा डोळे मिटून पडला होता. रमा त्याच्या शेजारी येऊन बसली. त्याच्या बनियानमधनं हात घालून त्याच्या छातीवर पोटावर प्रेमानं हात फिरवायला लागली. त्यावेळी त्याच्या छातीच्या पोटाच्या पासोळ्या पासोळ्या तिच्या हाताला लागत होत्या. प्रत्येक हाड त्याचं मोजता येत होतं.
फारच रोडावला होता तो. दाढीचे खुंट वाढले होते. नेहमीचा रांगडा मुकुंदा आज केविलवाणा वाटत होता. मुकुंदा तिच्या पातळाच्या पदराला हात लावून म्हणाला, तू हे लुगडे लयच फाटले, नवं लुगडं काढून घे ना नेसासाठी. तुम्ही अगोदर बरे तर व्हा, मग दोघंही काढू आपापले नवे कपडे, तेच नेसून मग पोरीच्या घरी जाऊ. नातवाचा डेरेसही तसाच पडलाय, आता तर आणखीन एक डेरेस त्या भुलाईसाठी लागन. अहो पोरीला पोरगी झाली, पण पावाले काही झालं नाही. उलिकचं दोन तीन महिन्याचं लेकरू घेऊन या उन्हंतानं तिले एवढं बोलवावं मनाले बी पटत नाही. आता तर कोणतंही पाऊल फेकताना फुकून पाऊल फेका लागते आणि फुकून उचलाही लागते. म्हणतेत ना, दुधानं पोळलं तर ताकही फुकून पेते, तसं झालं बघा आपलं. कोणता घेरा लागला मागं देव जाणे. एक डाव काही तुमचं खाटलं उभं झालं का मग काय काय चिंता नाही. तुम्ही बिलकुल येळवरी औषध घ्या, लवकर ठणठणीत बरे व्हा. तोपर्यंत इकडची काडी तिकडं करू नका. तब्येत सुधारल्यावर मग तर पुन्हा हायच रोजची कामाची मरमर आणि दगदग. कायले मला स्वप्न दाखवते हो, नवे कपडे घालून पोरीच्या घरी चालायचं आणि ठणठणीत बरं व्हायचं. मला वाटते आता ते नवे कपडे मला शेवटचे घालायला लागन. ते घातले का बस आम्ही जातो आमच्या गावा. असं म्हणत त्यांनी तिचा उजवा हात आपल्या दोन्ही हातात घट्ट पकडला. लगेच तिने आपला डावा हात त्याच्या तोंडावर ठेवला आणि थकल्या आवाजात हळूच म्हणाली, अव असं आपसगुन्ह्यागत नका बोलू. भरल्या घरात नेहमी चांगलं बोलावं म्हणते. वास्तू तथास्तू तथास्तू म्हणते खरं, म्हणून तुम्ही असे वंगाळ विचार मनात बी आणू नका. तेवढ्यात सरोज तिथे आली. तिच्या हातात एक छोटा डबा होता. काकू, योग्या तुमचा डब्बा, मी अंडा करून आणली काकाजीसाठी. दुसऱ्या घरची भाजी खाल्ली तर बिमार माणसाच्या तोंडाला चव येते खरं, रुची पालट होते ना, म्हणून घेऊन आली. मुरलीलाही दे जा, डब्बा भरून आहे भाजी. ठेव बाई साहेब घरात नेऊन. तुझं कसं चाललंय? सम्राट कुठं गेला? सरोज मनापासनं हसली. आज तिच्या अंगावर साडी बऱ्यापैकी होती, तीही नीटनेटकी वाटत होती. म्हणाली, काकाजीचा तुमचा सल्ला काय वाया जाणार होता का? आता रोजचे कोंबडीचे अंडे मिळते, त्या अंडे लोक घरूनच विकत नेते, त्याचे नगदी पैसे मिळतात. कधी कधी यायले आणि पिट्याले अंड्याची भुर्जी आमलेट करून देतो. मागं दहा अंड्यावर कोंबडी बसवली होती तेव्हा दहा पिल्ले झाले होते, एकही अंड गंध निघाला नाही. त्यातले काही तेलंगी अंड्यावाले आहेत. पाहणं पाहता पाहता किती कोंबड्या झाले ते. एक दोन कोंबडे निघाले तेथून. ते मोठं मस्त दिसते काकू, चांगले लाल लाल शिरगोरीचे. तेलंगी म्हणजे काय व सरोज? अंजानपणे रमानं तिला विचारलं. त्यावर मुकुंदानं गालात हसून उत्तर दिलं, अवो कोंबडीचे पिल्ले मोठे झाले म्हणजे मादी पिल्ल्याले तेलंग म्हणते आणि कोंबड्याच्या डोसक्यावरच्या लाल तुर्याला शिरगोरी म्हणते.
सरोज पुन्हा सांगायला लागले, बकऱ्याचं बी तसंच आहे ना. मागं दोन बोकड इकले काकू बैल बाजाराच्या दिवशी. पुन्हा आता बकरी जंदली, आता तर दोघं बापले बकरीचं कप कप दूध पिते. घरामागच्या बाईनंही रोजची पावभराची दुधाची चंदी लावली. आता ते बाई पंधरा दिवसाने एकदम पैसे देते. मी मात्र कवाच बकरीचं दूध पित नाही, चहा काळाच करतो बिनदुधाचा. मले तर बकरीच्या दुधाचा वासच येतो काकू. बकरीच्या दुधाचा अंड्याचा पैसा मात्र मी घेतो. आता वावरातलाही थोडासा डाळदाना आहे. बरं चालला काकू महा लहानसा जोडधंदा. पहा ना या बारा महिन्यात किती पालट पडला तर. पण दोन चार दिवसामागे एक वाईट घटना घडली. काय झालं ग बाया? कोणची वाईट घटना? काकू, कोंबड्या चरता चरता सगळ्याच्याच अंगणात जातं इथंसा, तुमच्याही अंगणात येतेत, तशाच त्या सत्यभामाच्या बी अंगणात जातेत. म्हणून तिने ज्वारीच्या दाण्याला कीटकनाशक लावून ते दाणे अंगणात टाकले होते. कोंबड्याईनं ते दाणे खाल्ले असन म्हणून त्यातल्या दोन तीन कोंबड्या मेल्या. त्यातलीच एक कोंबडी तिच्या कुत्र्यानं खाल्ली तर तिचं कुत्रंही मेलं. आता तुम्हीच मले तसंच कुत्रं आणून द्या, घरादाराचं राखण करणारं महाजहांबाच कुत्रं गेलं असं ते आता आम्हाला म्हणते. सारखे आमच्या घरावर येऊन पडते, उकरू उकरू भांडणं काढते, आमच्या नावानं बोटं मोडते. मग मी आई तिले म्हणलं का तुम्ही जहरी दाणे टाकले म्हणून माया दोन कोंबड्या मेल्या, तुम्ही माया कोंबड्या भरून द्या. तेव्हा ते म्हणे माया अंगणात येऊन घाण करून जात होत्या कोंबड्या, त्याचा बंदोबस्त कर. आता काकू सांगा बरं, मी कोंबड्याचा कसं काय बंदोबस्त करू? कोंबड्याला समजणार आहे का इथं नको जाऊ आणि तिथं नको जाऊ? पाखराची जात ते. आणि या सत्यभामाबाईची या सत्यवाणी एकडावची सुरू झाली का विचारू नका, तोंडाची टकळी लवकर थांबतच नाही. ते सारखी साठी सराब करत गर गर फिरत राहते. चुलीवरच्या भांड्यावर झाकण ठेवता येते, पण अशा बेताल बोलणाऱ्या फुटाणीच्या तोंडावर कोणचं झाकण ठेवता येत नाही. मग आता काकू त्या विचारानं डोसकं दुखते बाप्पा, निर्री भनभन. अहो सरोज, अशा लोकांचा विचार करून आपलं डोकसं काय लय उठवा बाई. अशापासून चार हात लांब राव बाप्पा, अशाले दूर राम राम बरा. कोंबड्या मारासाठी तिनेच कुभाड रचलं, त्यात तुझ्या दोन कोंबड्या मेल्या, पण तिचंही वाघासारखं कुत्रं मेलं का नाही? दुसऱ्यासाठी गड्डा खाणला म्हणजे स्वतः जाऊन पडते म्हणते का नाही? तसंच आहे हे. अहो काकू, परवाच्या बैल बाजारात बोकड पाठवतो इकाले. त्या पैशात कोंबड्यासाठी दोन मोठे खुराडे आणि अंगणाच्या भोयत्या लावासाठी दोन चार ताट्या बोलावून घेते. चरतीन बिचाऱ्या कोंबड्या माया अंगणात. कोंबड्याच्या चाऱ्याचंही पाकेट मिळते खरं, ते टाकत जाईन त्याईले. पाणी प्यायसाठी दोन चार मातीचे उतळ भांडे आणून ठेवतो. माकडून झगडा नाही होत बाप्पा, कोणी झगडलं का माझ्याच अंगाचं पाणी पाणी होते. आज तीन कोंबड्याहून गेरा गेला, समजा सगळ्याच कोंबड्या येईन, मग म्या का गेला असतं? कर्मावर हात मारून बसली असती का? या विचारानं माझ्या अंगावर काटे येते, समजा अंग लटपटते, तोंडातून शब्द बाहेर फुटत नाही.
अगं असं लटपटणं तू या बाबतीत होते, पण ते फुटाणीन थे उडते ना टनटन भट्टीतल्या फुटाण्यावानी, पुरे निसोली बाई येते. उसवलेले टाके घालता येते, पण निसोलेले काय करशील बाई? तिचं तोंड सुटलं का दिसन त्याच्यावर आगपाखड करते ते. काळी जबान आहे तिची, जिभेच्या शेंड्यावर उडदाच्या दाण्या एवढा काळा तीळ आहे म्हणते तिच्या. खरंच बाई तू अंगणाभोवती ताट्या लावून घे. आणि सम्राट काय करते सरोज? ते पंचांग पाहून राहिले, यंदा पिंट्याला शाळेत घालायचं ना म्हणून समध्या गोष्टी बघते, अमृत घडी का काय म्हणते ते बघून राहिले. रमा सूचक हसली, मुकुंदा हसला, सरोजही हसली आणि येतो काकू असं सांगून ते निघून गेले. एक दिवशी रमाने मळाकडे चक्कर टाकली. भाजीपाला असेल तर तो तोडून आणावा असा तिचा विचार. बघते त्या झाडाच्या कळ्या, फुलं सुकलेले, काही खाली गळून पडलेले, काही झाडं शेंड्यापासून मुळापर्यंत वाळलेले, तर काहींनी माना खाली टाकलेल्या. शेतात खालून वाहणाऱ्या नदीचं पाणी गुंडाने आणून झाडाला घातलं तर? रमाच्या डोक्यात हा विचार आला. मनाच्या आशा पल्लवित झाल्या. लगेच तिने तो प्रयोग करून पाहिला. आहे हे पीक आपल्याला घ्यायची परमिशन मारवाड्यानं दिल्लीच आहे, पुढचा पेरा मात्र करता येणार नाही. मग हा भाजीपाला ओलीत केला तर तेवढेच वर खर्चाचे पैसे होतील. अशा विचाराने तिने गुंड डोक्यावर घेतला. पण दगडाभरलं शेत चालत जाऊन धुरा बांधारा उतरून नदीत जायचं आणि नंतर भरलेला गुंड घेऊन तो बांध चढायचा. पुन्हा तसंच दगडं भरल्या शेतातून लांबवर चालत जायचं, ते गुंडभर पाणी झाडाला घालायचं. भेगाळलेली तहानलेली जमीन ते पाणी लगेच पिऊन घ्यायची. शिवाय गुंडा दोन गुंडांनी हे काम भागणार नव्हतं. या उन्हाळ्यामुळे शेजारच्या विहिरीवरूनही पाणी मिळणं शक्य नव्हतं, कारण बहुतेक विहिरी खोल गेल्या होत्या, झरे आटले होते. परिणामी रमाचा फुललेला फळभारानं लदबदलेला हिरवा कंच मळा वाळून कोळ झाला होता. नाईलाजानं तिने ते झाड खसाखसा उपटून काढलं, त्याचं गाठोडं बांधलं, घरी घेऊन आली. त्यातली ओलसर झाडं गाईसाठी चारा म्हणून वापरली तर कडक वाळलेलं इंधन म्हणून जाळायला लागली. मुरली सकाळी सात ते बारापर्यंत कॉलेज करायचा. नंतर लायब्ररीत बसून आवश्यक ते पुस्तकं घेऊन नोट्स काढायचा, कॅन्टीनमध्ये बसून डबा खायचा. दुपारी दोन ते पाच कुठे नोकरी मिळेल का म्हणून त्यांनी खूप शोध घेतला, कारण किशोरीलाल मारवाड्याचं कर्ज लवकरात लवकर फेडायचं होतं, आपलं वडिलोपार्जित शेत सोडवायचं होतं. कॉलेजचं शिक्षण सुरूच, शिवाय दुसरा कोणता डिप्लोमा, एखादं विशेष प्रशिक्षण, कम्प्युटर कोर्स यापैकी कुठलंही प्रशिक्षण त्याच्याजवळ नव्हतं. शिवाय सध्या संत्र्याचे सीझन नसल्यामुळे संत्रा मंडी बंद होती. शेवटी त्यांनी एका कापड दुकानात गिऱ्हाईकाला कपडे दाखवायचं काम स्वीकारलं. दोनशे रुपये महिना पगारावर तो तिथे रुजू झाला. दोन ते पाच या वेळेत तो हे काम करायचा. नंतर संध्याकाळी घरी यायचा. रात्री गाईचं दूध काढायचा, रात्री गुरांचं चारा पाणी करायचा, मग अभ्यास, आणि पुन्हा सकाळी सहा वाजता बसस्टॉप गाठायचा. अलीकडे त्याचीही ही दिनचर्याच ठरली होती.
यावर्षी वेळेवर मृगाचा पाऊस पडला. लोकाची अवतं शेताकडे निघाली. मुकुंदा रमाला म्हणाला, यंदा काय पेरतं व वावरात? कवा धरतं पेरणं? कुणाचं आवतं पाहिलं काय? अजून तर आवतं नाही पाहिलं, पण पाहीन जवळच्या एखाद्या कास्तकाराचं. बनेपर्यंत मनोरचं बघेन. आणि नेहमीसारखं सोयाबीन पेरा लागन, कमी मेहनतीचं पीक आहे ना. रमा नजर चुकून त्याच्याशी बोलत होती. अलीकडे दररोज ती मजूर निघायच्या वेळी नियमितपणे घरून निघायची आणि साडेपाच वाजता गवताचा भारा घेऊन घरी यायची. तिची ती ठरलेली वेळ बघून मुकुंदानं एकदा तिला विचारलं, आजकाल तर तू बिलकुल घड्याळाच्या काट्याबरोबर चालते व पहिलेसारखा उशीर नाही करत. मले मोठं नवल वाटते तुझं आणि खुशी होते. झाल पडायच्या अगोदर घरी येतं ना त्याची. तुम्ही एकटे राहता घरी, म्हणून जास्त वेळ वावरात थांबायला जीव होत नाही महा. अशा प्रकारे पुढे दोन तीन महिने गेले. आठवडी बाजाराचा दिवस. सकाळी दहाच्या सुमाराला पंची रमाकडे आली. रमा, हे घे बाई तू ही मजुरी. आवो, पण त्या दिवसाची नाही का दुपारून पाणी पडलं, हां त्या दिवसाची मालकानं अर्धीच मजुरी दिली बाई. अर्धा दिवस माझ्या वावरातलं काम झालं नाही म्हणत होता बाप्पा. रमा पंचीला काही बोलू नको अशा उद्देशानं डोळ्यानं खूण करत होती, पण पंचीला त्याचा अर्थच कळला नाही. रमानं ते पैसे घेतले, चंचीत ठेवले. मुकुंदा मात्र तिचं बोलणं लक्षपूर्वक ऐकत होता. तो पंचीला म्हणाला, पंचे मजुरीचे पैसे म्हणजे? अहो रमाच्या मजुरीचे. मजुरीने येते ना ते आमच्या संग. आ, रमा मजुरीनं जाते, मग घरच्या वावरात कवा करते ते? का घरचं करून परत मजुरी बी? बाप्पा, घरच्या वावरात दररोज जाऊन ते दोन चार भाजीपाल्याचे वाफे उकरण्यानं तुमच्या सगळ्या जणांचे पोटं भरणार आहे का? आणि गहाण ठेवलेल्या वावरात ते मारवाडी पेरा कसा करू देईन? किशोरीलाल मारवाडी व्हायत होतं, पक्का मक्खी चूस माणूस, गंमत होय काय? पंची सहज सत्य बोलून गेली. काय, घरच्या वावरात पेरा केलाच नाही आणि वावर गहाण ठेवलं म्हणजे महासंघ हे खोटंच बोलत होती. एवढी मोठी गोष्ट हिनं महापासून लपवली. तशाही अवस्थेत मुकुंदाच्या रागाचा उद्रेक झाला. त्याचा पुरुषी अहंकार जागा झाला. नवे नवे तो उफाळून वर आला. तो चिडवून चिडवून पुन्हा तेच तेच प्रश्न विचारायला लागला. त्याचं डोकं सुन्न झालं होतं. त्याचा रुद्रावतार बघून पंची हादरली, चाचरत म्हणाली, म्हणजे तुम्हाला हे समजा माहीतच नव्हतं तर मले कसं बाप्पा? ती थंड स्वरात अपराध्यासारखी बोलली. चोरासारखी मान खाली घालून उभी राहिली.
रमाई उभी होती, ती तिथनंच म्हणाली, आयुष्यात पहिलं आणि शेवटचं खोटं बोलली मी तुमच्या संग, आणि पहिली आणि शेवटचीच गोष्ट तुमच्यापासून म्या लपवली. हे गोष्ट सांगायला जीव झाला नाही आणि अविचारही करीवासा वाटाला नाही मले. एक तर तशी येळ नव्हती आणि परिस्थिती नव्हती. जरा कसा माया बाजूने विचार करून बघा. तुमचा जिद्दी स्वभाव, तुम्हाला विचारून असं काही केलं असतं तर तुम्ही बिमारी अंगावर काढली असती, पण वावर गहाण ठेवू दिलं नसतं आणि आम्हाला तर आना शब्दामध्ये बांधून ठेवलं असतं तुम्ही. तुमचा सारा जीव या वावरात आहे. महाआज्यानं लय मेहनतीने हे वावर घेतले. महाआजा म्हणे नातवासाठी हे पोटाची भाकर करून ठेवतो. लोकाईसाठी हा वावराचा तुकडा असन, पण महासाठी हा काळजाचा तुकडा आहे. तीन पिढ्यापासूनचा वाघमाऱ्याच्या काळजाचा तुकडा. आता तिथं मी सत्राचं झाड लावीन, मोटार पण बसवीन, अमुक करीन तमुक करून, असं मी किती डाव ऐकलं हो तुमच्या तोंडून. तुम्ही खाटल्यावर पडले तरी हे ऐकतच आली म्या. आता तुम्ही शेरीनं बाजावर, पण मन मात्र तुमचं सारं त्या वावरात. हे समज मला माहीत असून कसं सांगणार मी तुम्हाला. मग झाली मी थोडीशी मतलबी. कपाळाचं चिमूटभर कुकू आणि गळ्यातल्या काळ्या पोतीसाठी करावं लागलं मला ह्यो. ह्यो जर माझं काही चुकलं असन तर ती माझी चूक, तुम्ही द्यान ते शिक्षा मी भोगायला तयार आहे. ती निर्भयपणे आणि थंड डोक्यानं बोलली. यातलं मला काहीच माहिती नव्हतं गं रमा. मीच पापीन कसं पडदिशी बोलून गेली. खरंच बाई, तोंडातून निघालेला शब्द आणि एक डावचा धनुष्यातनं सुटलेला तीर वापस येत नाही हेच खरं. तू नको वाटून घेऊ पंचे. कवा तरी त्याईला ही गोष्ट कळणारच होती, ते आज कळली. आज काय आणि उद्या काय इतकाच फरक. आणि एका अर्थी बरंच झालं की त्याईला ते सांगितलं. इतक्या रोजापासून कसं सांगू काय सांगू असा विचार आम्ही मायलेकं करतच होतो, पण आमची हिंमत होत नव्हती. आज ते त्याईला कळलं. आता माहे मनावरचं वजं उतरलं, मला हलकं हलकं वाटायला लागलं आता. अहो पंचे, सर्वेला वाटे का यायले कवाच राग नाही येत. एक खरं आहे का उठसूट त्याईले राग येत नाही, पण राग आला की शेकरंजीचा तिसरा डोळा उघडते हे. त्या वक्त्याले त्याईच्या समोर असणाऱ्याला असं वाटते की याईच्या डोळ्यातली आगीची ठिणगी उडाली तर आपण भस्म होऊन जाऊ. मुकुंदा मात्र शांत होता. तो एकाएकी गंभीर झाला. क्षणभर तिथे निशब्द शांतता पसरली. मग पंची म्हणाली, रमा, बाहेर पाय कसं आबाळ भरून आलं. सारा भार दचडाच्या अगोदर मी घरी गेली पाहिजे बाप्पा, मी जाते. असं सांगून ती पाठमोरी झाली. थांब पंचे, बस जराक्षी, जाऊ दे या भार, सिरवा गेल्यावर जाय. मुकुंदा रमाला म्हणाला, पंचीले चाई नाही पाजत का हो? तिनं तुझे पैसे आणून दिले आणि अशा पावसाळी वातावरणात वाफ भरला गरमागरम चहा प्यायची अलग मजा आहे. हळव्या मनानं असं मुकुंदानं रमाला सांगितलं आणि प्रेमभऱ्या नजरेनं तो तिच्याकडे बघायला लागला.
तुम्ही पेत असाल तर करतो, तेवढ्याच हळव्या स्वरात तिने सांगितलं. एखाद्या नववधूसारखी खाली मान घालून जमिनीवरती अंगठा घासायला लागली. तोंडाला पदर लावून पंची त्या दोघांकडे बघत होती, गालात हसत होती. हसत हसत रमाला म्हणाली, रमा, पोरीबाळीसारखी पदरासंग खेळत चा करती का बाई तू? पंचीचे शब्द मध्येच थांबवत मुकुंदा रमाला म्हणाला, कर ती गई चहा घेऊ, चांगला आलं घालून कर, आणि एखादी लवंग आणि इलायची असन तर दे मले तोंडात ठेवाले, बेचव तोंडाले चवत येईन. चहा घेऊन पंची निघून गेली. रमा मुकुंदाच्या बाजेवर येऊन बसली. तिने त्याच्या तोंडात लवंग विलायची टाकली. बाहेर भरून आलेला आभाळ आता शांतपणे रिमझिम रिमझिम झरत होतं आणि आता रमा मुकुंदाच्या डोळ्यातलं आभाळही तसंच. कसल्याशा चाहुलीनं रमा भानावर आली तेव्हा तिच्या लक्षात आलं की तिचा एक हात मुकुंदाच्या हातात होता, दुसऱ्या हातानं ती त्याच्या केसात बोटं फिरवत होती. जरा वेळात बाहेरचा पाऊस थांबला, लख्ख उजेड पडला. त्याचा उजेड किंचित उघडलेल्या दाराच्या फटीतनं आत झिरपत येत होता. इथे रमा मुकुंदाच्या मनाचं आभाळ स्वच्छ झालं होतं, त्याची ही आभा त्या दोघांच्या चेहऱ्यावर पसरलेली होती. श्रोते हो, लक्ष्मीकमल गेडाम लिखित त्या मध्यरात्रीनंतर या कादंबरीचा हा भाग इथेच संपला. पुढचा भाग ऐकण्यासाठी भेटूयात उद्या sahitya pandhari या कथाकथन चॅनलवर. तोपर्यंत नमस्कार.